जास्त डेंजर असतं. तिकडे या वरती जे लोक उभे आहेत तिथे पब्लिकही उभी राहील तिथे.
या कार्यक्रमाच्या बाबतीत उत्सुकता आहे आणि कार्यक्रम लवकर संपन्न होण्याच्या दृष्टीनं मी सगळ्यांना विनंती करतो की आपण तातडीने या ठिकाणी लेकवरून, या गणेश घाटावरून या ठिकाणी यायचं आहे आणि व्यासपीठावर बसायचं आहे.
हे अत्यंत रोमांचक पद्धतीने स्वतः या राईड करीत आहेत आणि माननीय भाऊ यांचं लौकिक आहे तर माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन कुठल्याही कार्यक्रमाला, उद्घाटनाला गेले तर जे करतात ते रीतसर करतात, स्वतः करतात. महाराष्ट्राचं एक धाडसी जाबाज असं व्यक्तिमत्व म्हणजे माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन.
आदरणीय गिरीश भाऊ वॉटर स्कूटरचा ताबा त्यांनी घेतलाय, त्याचं सारथ्य ते करतायत आणि मेहरूण तलावामध्ये पहिल्यांदाच आयोजित केलेल्या या महोत्सवामध्ये एक जिवंतपणा आणण्याचं काम आदरणीय गिरीश भाऊंनी केलेलं आहे. त्यामध्ये त्यांनी या स्कूटरचं सारथ्य आपल्या हातात घेतलं. मोठ्या पर्वतीय भागांमध्ये झालेल्या दुर्घटनांमध्ये केलेलं त्यांनी काम असेल, या सगळ्यांमध्ये आदरणीय गिरीश भाऊ अत्यंत हिरिरीने भाग घेत असल्याचं या ठिकाणी यायचंय आणि व्यासपीठावर बसायचं.
आपण जेटीवर घ्या ना भाऊ, जेटीवर येतील डायरेक्ट. तुम्ही जेटीवर या भाऊ डायरेक्ट.